हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर पिऊनी आणि स्नेहाने रात्री ठरवलं की त्या दोघी एका गाण्यावरती डान्स करतील म्हणून. तर सगळ्या बऱ्याच जणी मुली करायला लागल्या, तर त्यांना पण लगेच करायची इच्छा झाली की आम्ही पण करतो म्हणून. म्हणलं ठीक आहे करा आता. आणि मग आता सकाळी पिऊन ब्रश वगैरे न करताच घरी आली आणि मग ते स्नेहा चला आपण दोघी प्रॅक्टिस करूया. अर्धा तास तर त्यांना गाणं सिलेक्ट करायलाच गेलं आणि झाल्यानंतर मग आता दोघीजणी सकाळपासून प्रॅक्टिस करायला लागल्या. अर्धा तास झाला असेल करून. तर आता म्हणलं चला ब्रश वगैरे करा, नाश्ता करा म्हणलं आणि नंतर मग तुम्ही तुमचे डान्सची प्रॅक्टिस करा. शिवाय स्नेहाला दोन वाजता पेपरला जायचं, तिचा पेपर आहे आज. आणि तरीसुद्धा म्हणलं जाऊ दे, करायला लागली तर करू दे. तर सारखं तिला रोकटोक वाटते, नको म्हणायला. तिचा दररोजचा पेपर असतो, एक दीड महिना झाला मग ती दररोज पेपर असतोय आणि त्याच्यामध्ये मला काहीच करायचं म्हणलं की तू म्हणती की राहू दे, पेपर आहे काही करू नको. तर म्हणली जा आता मला डान्स करायचा आहे. तर म्हणलं ठीक आहे कर म्हणलं, आता अभ्यास कर म्हणलं आधी आणि नंतर मग हे कर म्हणलं डान्सची प्रॅक्टिस कर अर्धा एक तास. रात्री बराच वेळ उशीरपर्यंत अभ्यास करत बसली होती का तर उद्याच्याला डान्सची प्रॅक्टिस करायची म्हणून. आणि मग आता करायला लागली, तर म्हणलं ठीक आहे कर, का तर म्हणलं रात्रीच्यालाच डान्स आहे, एकदा काय डान्स झाला की नंतर म्हणलं विषयच नाही. नाही तर मग दोन चार दिवस जर आधी असताना तिने करायचं ठरवलं असतं ना, मग एक एक दीड दीड तास काहीन पण तिनं डान्सची प्रॅक्टिस केली असती. पण डायरेक्ट तिने अर्जंटमध्ये दोघीनं ठरवलं की आम्ही डान्स करूया म्हणून. आणि मग त्यांना जास्त वेळ काय भेटला नाही, एक दीड तासात त्यांनी समजा एक दीड किंवा दोन तास त्यांना जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायला वेळ भेटेल. बघूया आता तेवढ्या वेळामध्ये ते कशा डान्सची प्रॅक्टिस करतात काय नाही, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच म्हणा. तर आता पोहे झालेत, आता नाश्ता वगैरे करतो आम्ही. का नाही
ही वाली जास्तच गोड आहे, पण ही वाली चांगली आहे, कारण की याच्यात ग्रीन आणि येल्लो दोन्ही आहे. Green colour.
एक बघ काय
अठारह साल जब बंदी रही है वो कहता था, उसने धर्म का, उसके
पूर्ण अर्ध लिंबू पिळायला लागले
मला एक लागतं.
क्रोध का तुम लोग अपमान कर सकते।
पूर्ण,
अब तो और शक्तिशाली हो चुके हो,
लय आंबट होईल ना पिहू.
मला आंबट आवडतं.
इसको दोबारा वश में करना आसान नहीं होगा।
तर आता तर आता मी लेझिम प्रॅक्टिससाठी चालले. सगळ्याजणी बऱ्याच वेळापासून लेझिम प्रॅक्टिस करायला लागल्यात. म्हणलं करायची गरज नाही, मला येते म्हणलं. तर चला चालले, म्हणजे एवढी काय परफेक्ट येत नाही, जेवढी करता येते.
घालायचंय कुर्ता आणि हे का? मग एक दोन तीन सासूताई उद्या नीट होऊन जातात. उद्या सासूताई नीट होऊन जातात. हा ना, श्रुतीला घालून सगळ्यांना घालून घ्या. आज जे उद्या सकाळी जे घालणार आहे ना ते संध्याकाळी बी ब्लाऊज घाला ना. हा ते माझं पण न्या ना आता. आता वरचं ना सासूताई.
किती करतोस दिवसभर?
काय
हेच करतो तू
प्रॅक्टिस करायला आलंय.
दिवसभर? हा चला बरं चालू आहे, दमत बी नाही तो.
सगळ्यांनी त्या काकाला लोकल टच केलं आणि भागून आलं.
चल भागून नको येऊ, चल.
पण सगळे माझ्या इथून ओव्हरटेक करून गेले.
तर आम्हाला पण आता रांगोळी काढायची, ते काढायला लागले तर आम्ही बघायला चाललो कोण कोण कशी काढते. फक्त तेच काढायला लागलेत ना आता. अच्छा अजून ह्यांचं चालू झाली नाही हो. <laughs> चालू नाही.
मग आ- तर मग आम्ही येऊ ना, आम्ही तुमच्या कलर मारायला येऊ, आम्ही तुमचे कलर मारायला येऊ मग म्हटलं.
या मग थोडीशी मदत करा आम्हाला.
हा, मग आम्ही करतो ना, थांबा ना. मग काय?
झाली साफसफाई तुमची, चला आम्ही जातो. बस बस नीट बस.
हे माझं नाही आहे म्हणते एरिया, तिकडचा माझा एरिया आहे.
हम्म पाच दहा मिनिटं फक्त.
आणि ते थोडंसं घासलं चांगलं निघतंय, घासत बसली मी किती वेळची.
हा प्रॅक्टिस केली का पाच दहा मिनिटं?
ए चला लवकर रांगोळी काढायची चला.
चला चला. तर चालले आता रांगोळी करा.
कमी टाका लागले कमी.
अरे त्याला उद्या नऊवारी नेसणार.
हो संध्याकाळी वेदिकाला नेसवा ना.
आणि वेदिकाला काय घालायचं? वेदिकाला आणायलाच जाणार होते मला आज. तिने तसं केलं ना, साडीच आणायला होती ना, चेंज केला आणि साडी करायची होती मला.
साडी नाही हे करायचं ना मग ओढणीचं नेसवायचं ना.
नको ताईला माहिती ना, ताईला माहिती.
हां माझ्याकडे ती ओढणी अशी काटापदरावाने टाका ना.
अहो दुसरी ना लाईन व्हाईटवाली.
काटापदरावाली ओढणी आहे ना माझ्याकडे रेडवाली, काटापदराची ओढणी रेड मस्त दिसते तिला नऊवारी. नाही उद्या सकाळी तर हेच राहील व्हाईट ड्रेस, संध्याकाळ
दोन फुलं काढू दे.
सकाळ सकाळ
ते जा ना बाळा, भात बघून.
बंद केलाय गॅस.
बंद नको करूया आत्ताच.
केला.
त्यात पाणी होतं ना बाळा. बापा पाणीच खाऊ घातलंस मला, तसं म्हणणार नाही तू.
नाही.
उगाच बात बघा. बाई, हे टिपटे तर वल्ल झालं हो.
आले का?
बरं झालं रांगोळी नाही काढली आहे की ना, आम्ही सगळे बघून आलो होतो.
जाऊ दे ना. बघा हो.
हो आलं.
आहेत आलं.
हो हो आलं.
कडल नाही ना गेलं तरी पोरग आलं मोडून गेलं. मोडून गेलं.
हम्म मोडू नाही फक्त.
हम्म.
रांगोळी काढली जशी येत होती तशी रांगोळी काढली. आणि शिवाय बऱ्याचशा लेडीज आल्या नव्हत्या रांगोळी काढायला, कोणी कामाला गेलो होतं, कोणी बाहेर गेलो होतं. तर जेवढं दोघी तिघी जणी होतं त्यांनी जशी येते तशी रांगोळी काढली आणि आता घरी आले. आता जेवण वगैरे तर काय बनवायचं नाही.
आणि ती बिर्याणीच पडली सगळी.
हां, तर आज जेवण काय बनवायचं नाही. सचिननं बाहेरून बिर्याणी ऑर्डर केली होती, तर स्वप्नील आता बिर्याणी घेऊन आलाय. तर चला आता जेवण करूया पटापट. आणि तर आज कार्यक्रम कसला आहे काय नाही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता चला आधी जेवण करतो, भूक लागली, सकाळी नाश्ता केला होता, दिवसभर काही जेवण केलं नाही, तर आता जेवण करूया. तर बिर्याणी आणली आता, तर एकच पॅकेट खाली करते, एक पॅकेट पातेल्यात मग ओतते आणि ही पॅकेट असं ठेवते. आता संपणार नाही आता एवढी सगळी.